दरम्यान सूरज चव्हाण यांचा राजीनामा नको, कोकाटेंचा राजीनामा हवा, छावा संघटनेच्या शेतकरी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगेंनी ही मागणी केली. अजित पवारांनी कृषी मंत्री कोकाटेंना हटवावं असंही यावेळी विजय घाडगे म्हणाले. एखाद दुसरा चांगला व्यक्ती कृषी मंत्री करा अशी मागणी यावेळी विजय घाडगे यांनी केली.
आमचा त्या सूरज चव्हाणच्या राजीनाम्याचा संबंधच नाही ना. त्यांचा त्यांचा पक्षांतर्गत विषय आहे तो. आमची मागणी आहे राज्याच्या कृषी मंत्र्याच्या संदर्भात होती. असा निष्क्रिय कृषी मंत्री राज्याला नको. अशा व्यक्तीला तुम्ही हाकलून द्या, चांगला व्यक्ती बसवा, जेणेकरून शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे. आम्ही मागितलं एक आणि तुम्ही आमच्या तोंडाला पानं पुसताय काय? त्याच्या राजीनाम्याचा आमचा काय संबंध आहे? शेतकऱ्यांच्या बाबतीत असंवेदनशील वागणाऱ्या कृषी मंत्र्यांना राजीनामा दिला पाहिजे, एवढी आमची ठाम मागणी आहे.